मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग पंचेचाळीस. मागील भागात ऑफिस नंतर नेहमीची प्रॅक्टिस झाली तशी खुशी आणि मीरा घरी परतल्या होत्या. आता पुढे. हिचा फोन का बंद आहे? दुपारी पण घाई घाई करत बोलणं झालं. आता तर सगळी कामं पण झाली असतील, तरी फोन नाही केला. इथे वाट बघतोय मी, आठवण आहे की नाही हिला? रात्रीचे आठ वाजून गेले तरी खुशीचा फोन आला नाही म्हणून त्रासून बडबडत रूममध्ये फेऱ्या मारायचं काम करत होते आमदार साहेब. आधीच सकाळपासून सुट्टी घेऊन वैताग आला होता. संध्याकाळ काही सरत नव्हती. त्यात आज तिच्याशी बोलायची इच्छा आणि वेळ असून पण फोन येत नव्हता आणि लागतही नव्हता. जाऊ दे, माईलाच विचारतो. हॅलो माई, कशी आहेस तू? इंद्रा तू? मी ठीक आहे रे, तू कसा आहेस? यावेळी कसा फोन केलास? जेवण केलास का? आणि काम कसं चालू आहे तुझं? केव्हा येणार परत? करणनी फोन केला तसं माई चौकशी करत. माई, मी ठीक आहे, जेवण नाही केलं अजून, करेन थोड्या वेळाने. बरं माई, खुशी कुठे आहे? केव्हाचा फोन करतोय, बंद येतोय, कामात आहे का? अच्छा, हे कारण आहे होय, बायकोची चौकशी करायला फोन केलाय. माई हसून त्याला मस्करी करत. माई, असं काही नाही, आज वेळ होता आणि काम पण जरा कमी होतं म्हणून फक्त. करण आशाळून. असू दे रे, बरं वाटलं बायकोची चौकशी करतोय हे पाहून. पण आज रॉंग नंबर लागला तुमचा. तुमची बायको गेली माहेरी. माई त्याला माहिती देत. काय, खरंच गेली ही? सकाळी तर म्हणत होती वाट पाहतोय मी, इथेच थांबेन, काळजी नका करू. माईने सांगितलं तसं स्वतःशी पुटपुटत. काय रे, काय झालं, असा एकटाच काय बडबडतोय? माई त्याला आवाज देत. काही नाही माई, अशी कशी गेली ती? काही सांगितलंही नाही. तू कशाला पाठवलंस तिला? आणि मला फोन का नाही केला तिने? करण थोडासा चिडून. अरे तिचा फोन बंद होता दुपारपासून आणि घरचा पण थोडा प्रॉब्लेम झाला होता म्हणून गेली. त्या गडबडीत राहून गेले असेल तुला सांगायचं. त्याला शांत करत माईने दुपारचा तिचा प्रॉब्लेम त्याच्या कानावर घातला. पण असं का गेली ती? मी इथं वाट पाहतोय कधीची तिची आणि ती न कळवताच गेली. करण वैतागून. इंद्रा, ती पण वाट पाहते ना तुझी इथे. तिने एक दिवस कळवलं नाही तर इतकं चिडतोय.
तू तिला गेल्यापासून किती फोन केलास? तिने केली का काही तक्रार? एकटीच राहून दिवस काढले बिचारी. न जेवण करते धड ना झोपते. त्यात तू अजून तिलाच बोल लावतोयस. आधीच आम्हा बायकांचे त्रास काय कमी आहे का? काही जाणूही दिलं नाही तिने. हसतमुखाने सगळं करत होती, पण कंटाळली रे पोर इंद्रा. आम्ही सगळे आहोतच, पण तरी तुझी कमी भासते तिला. कालपासून थोडी जास्त शांत शांत झाली होती. ना रात्री जेवण केलंय ना सकाळी नाश्ता. नुसती इकडून तिकडे पळत आपलं मन रमवते. आता घरचा प्रॉब्लेम होताच आणि तिचा प्रोग्राम पण आहे दोन दिवसांनी, म्हणून मग मीच राहा म्हटलं चार दिवस. आता तू काही बोलू नको यावरून तिला. माई करणला समजावत. माई, अगं सकाळीच बोलणं झालं माझं, काहीच बोलली नाही मला ती. करण तिचा त्रास ऐकून हळूहळू, अरे तुला काळजी नको म्हणून नसेल सांगितलं काही. पण इंद्रा माई बोलता बोलता मध्येच थांबत. हा माई, लवकर ये रे यावेळेस, उशीर नको करू. गुंतली रे पोर तुझ्यात. काळजी घे तिची. मला माहितीये तू मुद्दाम काही करत नाहीये, पण जमलं तर ये लवकर. चल तू कर तिला फोन, मी ठेवते आता. हो माई, काळजी घे, मी करतो तिला फोन. गुंतली रे पोर तुझ्यात, काळजी घे तिची. माईनी फोन ठेवला तसं माईचे शब्द कानात घुमू लागले. शेखर, इकडे ये जरा. काही ठरवून त्याने शेखरला आवाज दिला. गुलछडी, I am coming. असंही सकाळी तुला पाहिल्यापासून आमचंही लक्ष नव्हतं लागत आज कशात, त्यामुळे आज कुणी काही म्हणू दे, मला भेटायचं आज तुला. शेखरकडून गाडीची चावी घेऊन आमदार साहेबांची स्वारी निघाली साताऱ्याला. पुणे टू सातारा. मीरा, झोप ना जाऊन आता, खूप उशीर झालाय. ठेव तो लॅपटॉप, सकाळी उठायचं पुन्हा कॉलेजसाठी. रात्री जेवण झालं तसे रूममध्ये आपापली कामं करत बसल्या होत्या. आईला कसली ढासू मॉडेल आहे, रॅम्प वॉक बघ हिचा, हिल्स पण बघ ना कसले भारी आहे. मीरा लॅपटॉप पाहत वरडली. आ आई ग दिदे, अगं मारतेस कशाला? मीरा अभ्यास सोडून तो फॅशन शो पाहत बसली. ते पाहून पाठीत एक धपाटा पडला तिच्या. काय चालू आहे तुझं? मला वाटलं एवढा वेळ नोट्स वाचतेस तू, आणि तू काय करते? खुशी तिच्यावर वैतागून. अगं बोर झालाय ग सकाळपासून तेच तेच वाचून. झालंय माझं सगळं अभ्यास. बरं ते सोड. ए दिदू, तू कर ना, दाखव ना रॅम्प वॉक.
किती दिवस झाले आपण केला नाहीये. तू भारी करतेस, कर ना. आज ड्रेस पण तसाच आहे तुझा, एकदम रॅपचिक. मीरा खुशीला मस्का मारत. अचानक यावं लागलं इकडे, म्हणून हा जुना नाईट ड्रेस घालावा लागला. आणि ही काय वेळ आहे रॅम्प वॉक करायची? ते काही नाही, निघ तू इथून, चल मला झोप येते. खुशी तिला खाली ढकलत. पण काहीही म्हण हा दिदू, जिजूंनी पाहिलं ना तुला या हॉट ड्रेस मध्ये रॅम्प वॉक करताना, फ्लॅट होतील फ्लॅट. उद्या हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागेल त्यांना. मीरा खुशीचा स्वेटशर्ट ओढत तिला चिडवत. नालायक, तुझ्या जिभेला काही हाड? कसले कसले शब्द वापरते ग. आणि नको तिथे डोकं नको चालवू. चल निघ लवकर, नाही तर रात्रभर नोट्स रिपीट लिहायला लावेन हा. खुशी तिला बाहेर पिटाळून दार लावत ओरडली. काहीतरी काय वायफळ बडबड असते. रॅम्प वॉक आणि हॉट म्हणे. जिजू फ्लॅट होतील फ्लॅट. स्वतःशी बडबडत बेडवर येत तिने रजई पायावर घेतली आणि लॅपटॉप घेऊन काम करत बसली. तासभर झालं तसं एक नजर घड्याळ पाहून काम बंद केलं. काम करून कंटाळा आला होता, पण झोप काही अजून आली नव्हती. शी, माझा मोबाईल पण ना इतका का स्लो झालाय? चार्जर पण तिकडेच राहिला. हा मीराचा चार्जर पण थकला बिचारा याला चार्ज करून. यांना कळवलं पण नाहीये. माईनी सांगितलं असेल ना? आता झोपले असतील का? काय करत असतील काय माहीत. स्वतःच्याच विचारात उठली आणि आरशासमोर आली. केस मोकळे करून बॉडी लोशन आणि लिप बाम लावून मागे वळली. फ्लॅट होतील जिजू, फ्लॅट. कानात शब्द घुमले तशी पुन्हा आरशासमोर येऊन उभी राहिली. खरंच होतील? Any doubt? का नाही होणार? Look at yourself, you really looking hot, wow. आज मॉडेल रसायन अंगातलं जागं झालं तशा मॉडेल खुशी वेगवेगळ्या पोज देऊन स्वतःलाच आरशात पाहून गोंजरत ओठांचा चुंबू करून फ्लाइंग किस देऊन चिअर करू लागल्या. वाकडे तिकडे चेहरे करत, कधी नाक मुरडत तर कधी डोळे मिचकवत वेगवेगळे पोज देऊन पाहत होती. पोज देऊन झाला तसा मीरा बघत असलेला फॅशन शो चालू केला. बेड टू आरसा कमरेवर हात ठेवून मस्त एडीत रॅम्प वॉक करत चालू लागली. आजूबाजूला खूप लोक जणू तिला पाहत असल्याचा फील घेत हात हलवत त्यांना ग्रीट करत होती. खरंच एखाद्या मुरलेल्या मॉडेलसारखी रसायितपणे चालत होती. सुंदर अशी मादक नजरेचे इशारे, चेहऱ्यावरचा परफेक्ट लुक, एका एका गिरकीसह घायाळ करणारे स्टंट चालू होते.
हे काय पाहतोय मी? चुकीच्या घरात तर नाही ना आलो? ही ही माझीच बायको आहे ना? आज माझी देशी गर्ल एवढी हॉट गर्ल कशी झाली? एवढा वेळ संयम ठेवून पडद्याच्या आड तिला पाहणारा करण तिचा आत्ताचा लुक पाहतच राहिला. जीव घशाशी आला होता साहेबांचा. पूर्ण फॅशन शो जो पाहिला होता, समोर त्याची देशी गर्ल एकदम विदेशी लुकमध्ये उभी होती. एका साईडने खांद्यावरून खाली घेतलेला बेबी पिंक कलरचा क्रॅप स्वीट शर्ट त्याची पोटाशी तिने गाठ बांधली होती आणि त्यातून त्याचा आवडीचा तीळ डोकावून त्याला पाहत होता. मगाशी आरशासमोर मॅडम उभ्या राहिल्या तेव्हा साहेबांचं आगमन झालं होतं. एवढ्या रात्रीची बेल वाजवून दोघींना त्रास देणं बरोबर वाटलं नाही म्हणून बाल्कनीतून आत शिरले होते. पण आत पाऊल ठेवताच धक्का लागल्यासारखे तिथंच एका जागी उभे होते. माई तर म्हणाली होती, उदास आहे पोर, इथे येऊन बघ जरा काय करते तुझी उदास पोर. जीव घ्यायचा बाकी ठेवलाय फक्त तुझ्या पोराचा. पण लय भारी दर्शन झालंय राव आमच्या गुलछडीचं. आम्हाला वाटत होतं इथे येऊन टिश्यू पेपर घेऊन डोळे पुसत बस बसावं लागेल, पण बहुतेक टिश्यूची गरज आम्हालाच लागेल असं दिसतंय. लय हॉट झालंय वातावरण. एवढ्या अदा करून पण मन नाही भरलं. तशी कमर ठुमकत ठुमकत पुन्हा तो रॅम्प वॉक चालू केला. तसा संयम सुटला आणि घशाशी आलेला जीव मोकळा करत साहेब ओरडले, अगं बस ना, जीव घेतेस का? कोण? यांचा आवाज? पडद्यामागून करण ओरडला तशी ती मागे वळली. आवाजाच्या दिशेने पाहिलं पण पण काहीच दिसलं नाही. यांचा आवाज आला होता का? पण कसं शक्य आहे? ते तर तिकडे बसलेत जाऊन, इथे कसे येतील? तुला ना वेड लागलंय पिंकी. आजकाल सगळीकडे तेच दिसतायत आणि आता तर त्यांचा आवाजाचे पण भास होतायत. खिडकीतून डोकावून पाहिलं, कुणीच दिसलं नाही. तशी बडबडत पुन्हा मागे फिरली. मागे वळून पुन्हा एकदा आरशासमोर येऊन उभी राहिली. तशी घाबरून जोरात वरडली. आरशातून मागे पाहिलं तर करण स्टडी टेबलच्या चेअरवर मस्त आरामात हात पसरून बसला होता. नाही नाही, राम राम राम, हे असं काय होतंय? आधी यांचा आवाज ऐकू आला, आता हे चक्क दिसतायत मला समोर. खरंच आहेत का पण? नाही नाही. आरशातून त्यांना पाहिलं तशी शॉक लागून गच्च डोळे मिटून हळूहळू पुन्हा मागे वळली. इथे तर कुणीच नाहीये. हळूच एक डोळा उघडून पाहिलं तर चेअर तर रिकामी दिसली. म्हटलं होतं ना पिंकी, You gone mad. कुणी नाहीये इथे. ते कशाला येतील इथे? तुला कितीही आठवण आली तरी इतक्या रात्री येणार आहेत का ते? समोर रिकाम्या खुर्चीला पाहून नाराज होत मागे फिरली. आणि आले तर काय करशील? तिची बडबड ऐकून कपाटाच्या कोपऱ्यातून करण बाहेर आला आणि त्याला टेकून उभा राहून तिला पाहत म्हणाला, परत त्यांचा आवाज आणि तो समोर दिसायला लागला तशी ती पुन्हा भूत पाहिल्यासारखी डोळे फाडू लागली. एक दोनदा डोळे जोरजोरात उघड बंद करत, No, I am going to be a mad. मला परत दिसतायत हे. मला वेड लागलंय. मी वेडी झालीये. चेहरा झाकून तशी त्याच्यापासून दूर पळत रडत रडत पळत बेडवर जाऊन रजईमध्ये तोंड खुपसून अजून मोठ्याने रडायला लागली. आई, मला वेड लागलंय. मी वेडी झालीये. मला यांचे भास होतायत सगळीकडे. हे दिसतायत जिथे तिथे. मी काय करू बाबा? आता यांना काय सांगणार तुम्ही? तुमच्या बायकोला वेड लागलंय, वेडी बायको घेऊन जा. त्यांनी नाही नेलं मला तर? एकटीच रडत जे मनात येईल ते बडबडत होती. करण तर डोक्याला हात लावून तिच्या बाजूला येऊन बसला. काय करायला गेलो आणि काय झालंय? थोडीशी गंमत म्हणून मगाचपासून तिला त्रास द्यायचं गिल्ट येऊ लागलं मनाला. माई म्हणत होती तसं ती खरोखरच खूप आतुरतेने वाट पाहत होती त्याची. तिच्या त्या रडण्यावरून ही होणाऱ्या भासावरून ते जाणवत होतं. खुशी, खुशी, मी खरंच आलोय. अगं बघ ना एकदा. खुशी, त्यांनी तिच्या शेजारी बसून आवाज दिला. परत येतोय आवाज, पण मी नाही पाहणार आता. गायब होऊन जातो आवाज मी पाहिलं की. मी नाही बघणार. तिने पुन्हा त्याचा आवाज ऐकला तशी आणखीनच रजाईमध्ये शिरून मोठ्याने रडायला लागली. नाही होणार गायब, तू बघ ना एकदा खुशी, तो शांतपणे तिला आवाज देत. No, I am a mad. ती आहे ती आहे तशीच पडून बडबडली. No, you are not mad. इकडे बघ, मी खरंच आहे. त्यांनी तिच्या अंगावरचं पांघरून ओढलं. तुझा विश्वास नाहीये का अजून? थांब, म्हणत त्यांनी तिच्या कमरेला एक जोरदार चिमटा काढला. आ, दुखलं. म्हणजे म्हणजे तुम्ही तुम्ही खरंच आहात इथे? आलात इथे? माझा भास नाहीये. मी वेडी नाहीये. त्यांनी चिमटा काढला, तिला स्पर्श केला तशी तिला खात्री पटली. अहो, खात्री पटली तशी पुन्हा चेहरा झाकून रडायला लागली. अगं आता काय झालंय? रडतेस कशाला? मगासपासून नुसती रडतीये. शांत हो ना. काय झालंय? तो गोंधळून परत तिला तिचं रडणं पाहून, मगाशी मी घाबरले, आता आनंद झालाय मला, म्हणून मी रडतीये, ती रडत रडत सांगत. देवा, काय करू मी हिचं? त्याने वैतागून तिचं रडणं पाहिलं. कधीपासून नुसती रडारड करत होती. शांत व्हायचं नावच घेत नव्हती.
तुम्ही तुम्ही डोळे बंद करा. गोंधळून त्याला धक्का देऊन बेडवरून खाली उतरत ती. का? तो तिची ही अनपेक्षित प्रतिक्रिया पाहून गोंधळून. करा ना, तुम्ही असे अचानक का आत शिरले? बडबडत तिने खांद्यावरची बाही वर ओढली आणि पोटावरची मारलेली शर्टाची गाठ सोडली. ओढून ओढून ती टी शर्ट खाली घेत आशाळून त्याला पाहू लागली. तिची ती चाललेली गडबड त्यांनी पाहिली तसं त्यांच्या लक्षात आलं. अहो करा ना डोळे बंद. तिने त्याला विनवत चेहरा बारीक केला आणि आजूबाजूला पाहू लागली. तिची ती उडालेली धांदल पाहून तो अजून तिच्यावर नजर रोखून पाहू लागला. अहो. बडबडत तिने शेजारची हँगरला अडकवलेली तिची साडी जोरात ओढली आणि उघडून डोक्यावरून घेत अंगावर लपेटून घेतली. आता काय उपयोग याचा? जे पाहायचं ते तर पाहिलं मी. तो बेडवर मस्त आडवा होऊन तिची चाललेली खटपट पाहत म्हणाला. काय? काय पाहिलं तुम्ही? ती बावरून त्याला पाहून. जलवा जलवा पाहिला आम्ही आमच्या गुलछडीचा. तो खट्याळपणे एक डोळा मारत तिला पाहून. काय? तुम्ही तुम्ही सगळं पाहिलं? नाही ना, पाहतच होतो. फॅशन शो अर्धा झाला होता, पण वातावरण खूपच हॉट झालं. एवढा हॉट शो पाहून डोळे बाहेर आले आमचे, जीव पण बाहेर यायला लागला तसं कंठ फुटला आणि वरडलो आम्ही, म्हणून अर्धवट राहिला शो. काय हॉट? म्हणजे तुम्ही? शी बाई, असं चोरून चोरून बघताना काहीच नाही वाटलं तुम्हाला? Shameless you R. ती चिडून त्याला पदराच्या आडून पाहत. चोरून चोरून कुठे? मस्त बाल्कनीचं तिकीट काढून पाहिलं शो. भारी होता जलवा. आणि रॅम्प वॉक तर हाय हाय, कातील एकदम. एकदा करून दाखव ना. तो तिला छेडत. हट, काहीही, गप बसा तुम्ही आणि डोळे बंद करा. ती त्याला दाटवत. नाही, अजिबात नाही. तू ये ना इकडे. असू दे तो ड्रेस मस्त दिसतोय. तो हात दाखवून तिला जवळ बोलवत. नाही, मी नाही येणार, तुम्ही जा ना. ती त्यावर चिडून अजून त्या साडीत अंग चोरून घेत उभी होती. काय? खरंच जाऊ? शीट, उगीच आलो एवढ्या लांबून तुला भेटायला. तुझी सासू तर सांगत होती किती उदास आहे माझी सून, आणि तू नाही तर जेवण नीट करत नाही ना नीट झोपते, सारखी आठवण काढत असते. आम्हाला तर खरंच वाटलं म्हणून एवढ्या रात्री जीवाचा आटापिटा करत एवढ्या लांबून आलो, पण इथे पाहिलं तर मस्त फॅशन शो चालू होता. तुला कुठे येते आमची आठवण? जाऊ दे, जातो आम्ही परत. तो नाटकीपणाने तिला बोलून उठला आणि पाठ फिरवून निघाला. मुद्दाम त्रास देता ना तुम्ही. नाही जायचं कुठे.
येत होती ना तुमची आठवण? खूप खूप येत होती. तो जायला निघाला तशी ती पळत त्याच्या मागे गेली आणि मागून हाताचा विळखा घालून त्याला पाठीवर मारत रडत बोलत होती. खुशी, I missed you so much. मलाही खूप आठवण येत होती तुझी. खूप त्रास दिला ना तुला? I am sorry. ती मागे आली तसा त्यांनी ओढून तिला समोर घेतलं आणि घट मिठीत अड. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा प्रयत्न करा. व्हिडिओज रोज पाहत असाल तरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. ह्याच्यानंतरचे एपिसोड तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मंडळी.